हे फ्रेंड्स, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण आरोग्य विभागामध्ये एक नवीन जाहिरात येणार आहे आणि 8 दिवसात ही जाहिरात प्रसिद्ध होणार आहे अशी माहिती महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्र्यांनी विधानसभेमध्ये दिलेली आहे. आता ही कोणत्या डिपार्टमेंटमध्ये जाहिरात येणार आहे, कोणत्या दवाखान्यात येणार आहे, किती पदं असणार आहेत, कोणती कंपनी ही भरती करणार आहे, म्हणजे ही जी भरती प्रोसेस आहे या जाहिरातीची ही कोणती कंपनी घेणार आहे, कोणत्या पदाची जाहिरात असणार आहे, ही सर्व माहिती आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जर तुम्हाला GMC dot e book विकत घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि GMC dot e book विकत घ्या. याच्यामध्ये जो काय अभ्यासक्रम आहे तो सर्व दिलेला आहे. तर या ठिकाणी पहा, आरोग्य विभागामधील जे ससूनचं हे आहे, म्हणजे ससून हॉस्पिटल पुण्यामधील अतिशय प्रसिद्ध असं हॉस्पिटल, त्या हॉस्पिटलमध्ये खास करून ही भरती होणार आहे. ससूनमधील कर्मचाऱ्यांची भरती प्रक्रिया 8 दिवसात आणि हे गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज आहे. आत्तापर्यंत जसं GMC Dhule, GMC Nagpur, GMC Kolhapur यांच्या जाहिराती आलेल्या आहेत, तसंच ही GMC Sassoon पुण्याची जाहिरात असेल असा माझा अंदाज आहे. तरी पण मंत्री महोदयांनी काय सांगितलेलं आहे, कोणती कंपनी परीक्षा घेणार आहे, ही सर्व माहिती आपण याच्यामध्ये पाहूयात. तर इथे पहा काय म्हटलेलं आहे सुरुवातीला, तर ससून रुग्णालयास 2350 पदे मंजूर असून, म्हणजे ससून रुग्णालयामध्ये एकूण 2350 पदं मंजूर आहेत, त्यातील 789 पदं रिक्त आहेत. पहा, ही जर 789 पदं भरली तर आरोग्य विभाग म्हणजे या गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजमध्ये वेगवेगळ्या खात्यात किती विद्यार्थी लागतील, परंतु तेवढीच पाहू आता किती भरली जातात. या 789 पदांपैकी परिचारिकांची 160 पदे रिक्त आहेत आणि चतुर्थ श्रेणीची 50% पदे रिक्त आहेत. त्यामुळे रुग्णालयाच्या कामावर ताण येत आहे. ससून सर्वोपचार रुग्णालयासाठी आवश्यक असलेल्या परिचारिका आणि चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची भरती प्रक्रिया पुढील 8 दिवसात, हे खूप महत्त्वाचं आहे, किती दिवसात, 8 दिवसात सुरू केली जाणार आहे, अशी माहिती वैद्यकीय शिक्षण राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी दिलेली आहे. कोणत्या 2 पदांची भरती होणार आहे? एक आहे परिचारिका आणि दुसरा आहे चतुर्थ श्रेणी कर्मचारी. आता चतुर्थ श्रेणी कर्मचारी म्हणजे ग्रुप डीचं, जसं आता गव्हर्मेंट म्हणजे हे सुद्धा गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजच आहे, त्यामुळे हे GMC गट ससूनची जाहिरात असू शकते असा माझा स्वतःचा अंदाज आहे. आता पुढे पहा, डिटेल्समध्ये माहिती पहा, ही कशामुळे त्यांनी माहिती दिली विधानसभेत ती आपण पाहूयात आणि कोणती कंपनी परीक्षा घेणार आहे ती सुद्धा माहिती त्यांनी विधानसभेमध्ये दिलेली आहे. तर या ठिकाणी पहा, कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुनील कांबळे यांनी ससून रुग्णालयाच्या विविध समस्यांवर राज्याच्या विधिमंडळ अधिवेशनात प्रश्न उपस्थित करत पाढाच वाचला. यावर वैद्यकीय शिक्षण विभागाच्या राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी आमदार कांबळे यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नात वस्तुस्थिती असल्याचे मान्य करत, म्हणजे खरोखर तिथं जागा रिक्त आहेत हे त्यांनी मान्य केलं. मान्य करत या प्रकरणी 8 दिवसात भरती प्रक्रिया सुरू करण्याचे आश्वासन दिले. स्पष्ट त्यांनी सांगितले. आणि हे माझे स्वतःचे शब्द नाहीत बरं का. उद्या जर 8 दिवसात जाहिरात नाही आली तर मला तुम्ही काही बोलू नका. आणि राज्यमंत्र्यांनी जे सांगितलेलं आहे तेच मी तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे, माझ्या स्वतःच्या मनाने काहीही सांगत नाही. ससूनमधील पदभरती TCSद्वारे, आता पहा कोणती कंपनी घेणार आहे, तर TCS ही कंपनी परीक्षा घेणार आहे. TCSद्वारे जिल्हाधिकाऱ्यांच्या परवानगीने केली जाते. येत्या 8 दिवसात भरती प्रक्रिया पुन्हा राबविण्यासाठी हालचाली केल्या जातील. तसेच वर्ग 1ची 44 आणि वर्ग 2ची 110 रिक्त पदे तत्काळ भरली जातील अशी माहिती मिसाळ यांनी दिली. माधुरी म्हणजे पहा वर्ग 1 आणि वर्ग 2ची सुद्धा 110 पदं भरली जाणार आहेत. माधुरी मिसाळ म्हणाल्या, ससून रुग्णालय हे पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव रुग्णालय आहे जेथे, आता हे बाकीची माहिती आपल्याला काही महत्त्वाची नाही आहे, तर जी माहिती महत्त्वाची होती ती मी तुम्हाला दिलेली आहे. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी क्लास 1 क्लास म्हणजे क्लास 1ची 44 पदं, क्लास 2ची 110 पदं आणि परिचारिकाची पदं तसंच चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची पदं ससून रुग्णालयामध्ये भरली जाणार आहेत आणि 8 दिवसानंतर लगेच भरती प्रक्रियेला सुरुवात होणार आहे अशी माहिती महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्र्यांनी विधानसभेमध्ये दिलेली आहे आणि तीच माहिती व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगितलेली आहे. जर तुम्हाला लेखा व कोशागार रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि लेखा व कोशागार रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स विकत घ्या. 500 रुपयाच्या कोर्सवर 700 रुपयाचे 6 कोर्स तुम्हाला मोफतमध्ये दिलेले आहेत. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती मित्रांनो. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you very much.